श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा पिठोरी अमावस्या. आता पिठोरी अमावस्या कधी आहे, अगदी किती वाजता चालू होती तर किती वाजेपर्यंत आहे, हे देखील आपण अगदी सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे, तो देखील आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताना लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. बघा, पिठोरी अमावस्या भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्याला येते. यावर्षी बावीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी अमावस्या सुरू होत आहे आणि तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी समाप्त होत आहे. तर बघा, पिठोरी अमावस्या श्रावण महिन्यामध्ये भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षात येणारी अमावस्या जी आहे ती पिठोरी अमावस्या आहे. पितरांच्या पूजेसाठी तसेच बघा स्नान, दान, नैवेद्य, परत या अमावस्येलाच श्रावणी अमावस्या, पोळा अमावस्या किंवा मग दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. आता अमावस्या ही तिथी आपण स्नान, दान तसेच पिंडदान यासाठी देखील खूप महत्त्वाची असते. मग आता पिठोरी अमावस्या स्त्रिया आपल्या संततीसाठी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी उपवास करतात. आता बघा, पिठोरी अमावस्येच्या दिवशी चौसष्ट योगिनी देवीची पूजा देखील केली जाते. आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे जेणेकरून आपल्या मुलांच्या जीवनातील जे काही नकारात्मकता, जे काही दोष आहेत ते कायमचे दूर होतील. त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. बघा, या दिवशी महिला आपल्या मुलांसाठी व्रत देखील करतात. तसेच आपल्याला बघा आता अमावस्येच्या दिवशी अगदी सकाळी उठायचं आहे. स्नानाला देखील महत्त्व आहे. पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला महत्त्व आहे. तर आपण काय करायचं आहे बघा, घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल असेल तर गोमूत्र आणि हळद टाकून आपल्याला स्नान करायचे आहे. त्यानंतर आपली दररोजची देवपूजा करून घ्यायची आहे. आपले जे आपले नित्यनियमाचे दररोजचे काम आहेत ते करून घ्यायचे आहेत. आणि देवपूजा झाल्यानंतर जर तुमच्याकडं समजा बैल नसतील मग आपण चिनी मातीच्या बैलांची पूजा करत असतो तर ती देखील आपल्याला पूजा मांडून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला चौसष्ट योगिनीच्या असा एक फोटो भेटतो बघा, त्या फोटोची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. नसेल तर बघा पूजेचं साहित्य ज्या ठिकाणी मिळतं त्या ठिकाणी हा फोटो देखील अगदी सहज मिळून जाईल. आणि त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. मग हा उपाय तुम्ही सकाळी केला तरी देखील चालेल आणि संध्याकाळी केला तरी देखील चालेल. मग आपल्याला काय करायचं आहे बघा, कणकेचे दिवे तयार करायचे आहेत सात. पण आपल्याला आता दिवे आपल्याला कणकेचा गोळा तयार करायचा आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे. आणि आपल्याला असे सात दिवे तयार करून घ्यायचे आहेत. बघा या दिव्यांना आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. मग आपण या दिव्यांमध्ये एक वात आणि दुसरी अशा दोन जोड वातीची एक वात करून लावणार आहोत. तर त्या वातीला आपल्याला लाल कलर कुंकवाने लाल करून घ्यायचा आहे. म्हणजे तुमच्याकडे पूजेचं तेल वापरतात ते आपल्याला त्या दिव्यांमध्ये टाकायचं आहे. आणि बघा हे दिवे आपल्याला ताटात ठेवून घ्यायचे आहेत. दिव्याला देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. आणि नंतर आपल्याला चौसष्ट योगिनीचा जो फोटो आहे त्या फोटोला आपल्याला याच दिव्यांनी ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा एक पाट किंवा मग आसन द्यायचं आहे आपल्या मुलांना. मग तुमचे दोन तीन चार जेवढे मुलं असतील तेवढ्या मुलांना आणि प्रत्येकाला गंध ते लावून आपल्या मुलांना आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्या मुलांसाठी आणि मुलांना देखील ओवाळायचे, चौसष्ट योगिनीच्या फोटोला देखील आपल्याला ओवाळायचं आहे. आणि त्यानंतर हे दिवे आपल्याला तिथेच आपण पूजा मांडली त्या ठिकाणी ठेवून द्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला हा जो उपाय आहे तो आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी अगदी वेळात वेळ काढून करायचा आहे. बघा मुलांच्या जीवनातील जे काही नकारात्मकता, दोष, नजरबाधा, चिडचिडपणा, अभ्यास न करण्याच्या सवयी, ह्या सगळ्या सवयी दूर होतील असा हा प्रभावशाली उपाय आहे. आणि हे मात्र लक्षात ठेवा, उपाय करण्याच्या अगोदरच तुम्ही असं म्हणू नका की म्हणजे कुणाला की मी हा उपाय करणार आहे, तो उपाय करणार आहे. अगदी उपाय बघा गुपचूप करा, जेणेकरून आपण जे काही करणार आहोत त्याला देखील कुणाची नजर नको लागायला आणि आपण जे काही करतो त्याचं आपल्याला पूर्ण फळ प्राप्त होईल. असा हा आपल्याला उपाय करायचा आहे. तर बघा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.